हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. हे बघा, सकाळचे वातावरण किती छान वाटत आहे नाही का? सुंदर असं वातावरण होतं सकाळचं, मस्त छा छान वाटत होतं. ताजी ताजी हवा, फ्रेश वाटत होतं एकदम. सर्व कामं आटोपले होती घरातली आणि नंतर मग ठरवलं की बाहेर एवढं सुंदर वातावरण, चांगलं वातावरण आहे, त्याच्या मग काय करायला पाहिजे, गरम गरम काहीतरी भ भजी वगैरे बनवायचं. म्हणून इथे नाही का मी भजी बनवत आहे. त्याच्यासाठी सर्वप्रथम मी कांदा कापून घेतलेला आहे. कांदा कट करून, मोठा क कांदा होता एकदम, तो कट करून व्यवस्थित असा बारीक कट करून घेतलेला आहे मी. त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालणार आहे कट करून. मुलांना देताना त्यातली हिरवी मिरची काढून काढून देणार आहे. मुलांसाठी पण हेच बनवलेलं आहे मी. आता त्यांना वेगळं बनवलेलं नाही आहे, मला वेगळं बनवलेलं नाही आहे, एकच बनवलेलं आहे. थोडंफार हिरवी मिरची टाकलेली आहे दोन चार, त्या काढून देता येईल मुलांना. आणि त्यात मी हिरवं जे वाटण वाटलं होतं नाही का, कोथिंबीर, जिरे, मीठ आणि लसूण, त्यांचं ते थोडीशी पेस्ट टाकलेली आहे. आणि इथे पाणीपुरी तळत आहे मी. पाणीपुरीची पुऱ्या तळ तळते. म्हणलं जोपर्यंत भजी होतील तोपर्यंत मुलं खातील, पण मुलं काय खायचं नाव घेतलंच नाही त्यांनी. चिऊला एक दिलं होतं आणि स्वामीला एक दिलं होतं. चिऊने तर सगळा चुराचुरा करून टाकला. स्वामीने हातात घेऊनच लगेच असं जसं काय लाडू फोडतो तसा फोडला त्याने. मीच खाऊन टाकले ते. इथं मी हळद, थोडंसं जिरे पावडर, धने पावडर टाकणार आहे त्यात, आणि थोडासा किंचित गरम मसाला टाकणार आहे आणि थोडा खायचा सोडा टाकणार आहे. आणि भरपूर अशी कोथिंबीर आहे माझ्याकडे, त्यामुळे भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरमुळे भजेला भरपूर छान चव येते. बारीक बारीक कट करून घेतलेली आहे कोथिंबीर, मूठभर कोथिंबीर होती ही चांगली अशी, ती टाकलेली आहे. माझं भज्याचं पीठ तयार झालेलं आहे. तिथे तेल गरम झालेलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने भजे टाकते. आणि भजेचे दोन घाणे गेलेले आहेत बाहेर ऑलरेडी खायला. आई आहे आणि मुलं आहेत. आईला पण म्हणलं नाही का मी भजे करते तोपर्यंत गरम गरम खाऊन घे, थंड झाल्यावर चांगले लागत नाहीत, त्यामुळे मग तिला गरम गरमच दिले. आता माझी बारी आहे. हे बघ बघू शकतात, तुम्हाला थोडंसं दिसत असेल, व्यवस्थित दिसत नाही आहे, त्यामुळे थोडंसं दाखवलं. बाहेर बघा वातावरण एवढं सुंदर आहे, आतमध्ये गरम गरम भजे, आहा हा, खायची काय औरच मजा होती.
दिसतंय का? घरी गेले नाही, गाडीत गेलेत, चालत गेले
त्याच्यासोबत चाय पाहिजे होता, फक्त चहाची कमी होती, बाकी मस्त मस्त पार्टी चालली होती, भजी पार्टी.
इथून चालत बी जातात.
पाहू शकतात बाहेर स्वामी बसलेला, आई आई बसलेली आहे, चिऊ बसलेला आहे, सर्व कामं आवरलेले आहे घरात, एकदम शांत वातावरण. नंतर भजी बिजी खाऊन झाल्यानंतर इथं नाही का मी थोडंसं क्लीन करत आहे मी.
फ्रीजचा डोर ब म्हणजे ते काय झालं की एका दिवशी माझ्याकडनं पीठ सांडलं गेलं, पिठाचं म्हणजे पाणी सांडलं गेलं, ते उडालं आहे त्याच्यावर थेंब थेंब, तर ते मी व्यवस्थित करत क्लीन करत होते. आणि त्याच्यामध्ये मध्ये चिऊ पण येत होती. मग चिऊला पण असं नाही का क्लिनिंगची असं म्हणजे भरपूर सवय असते आणि ती सुहा कॅमेरासमोर जात होती तीन तीन वेळा. मग तिला मी म्हणत होते अगं जाऊ नको कॅमेरा पडेल म्हणून. ती पहा कशी करते. आणि मी थोडंसं व्यवस्थित असं पुसून घेतलेलं आहे. मागं पाणी साचलं होतं फ्रीजच्या ट्रेमध्ये मागं, ते पण काढून घेतलेलं आहे, व्यवस्थित क्लीन केलेलं आहे त्याला पण, मागं पण आणि पुढे पण. पहा किती चक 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 चकाकतोय फ्रीजचा दरवाजा. माझी चिऊकली चिऊ फ्रीजचा डोर क्लीन करत आहे. जे आपण करतो ना ते बरोबर ती तशी करते. कधी कधी नाही का ती फरशीवर क पाणी वगैरे सांडलं असेल ना, ती अशी वाकून पुसून घेते आणि चांगलं आपण खरकटं वगैरे असं लागल्यास कसं नखाने का काढून व्यवस्थित क्लीन करून घेतो, पुसून घेतो, तशी ती अशी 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 काढत असते बरं का. म्हणजे ती एवढं बारीक निरीक्षण करते आणि एवढं म्हणजे असं शाण्या माणसासारखं एवढं हे करते ना, खरंच कौतुक करण्यासारखं आहे बरं का तिचं. आणि माझ्या चिमुकल्याने नवीनच शिकलेलं आहे, वन टू टेनपर्यंत शिकलेली आहे. आणि म्हणते आपण जर म्हणलं ना आपल्या पाठीबरोबर म्हणते, परत ए टू झेड म्हणते आपल्या पाठी आपल्याबरोबर. आणि हॉस्पिटलला पण जायचं होतं आम्हाला आज, थोडंसं नाही का ते हॉस्पिटलमध्ये थोडंसं काम आहे. म्हणजे चिऊला काय झालेलं आहे की रॅशेस वगैरे झालेले आहेत भरपूर, असं तिच्या हाताला, गळ्याला आणि पायाला असे भरपूर रॅशेस झाले. ती थोडं जरी खाजवलं ना की ते रॅशेस होतात आहे, त्यामुळं मग ते थोडंसं तिला हॉस्पिटलमध्ये दाखवायचं होतं. देव वगैरे पुंजायचे आहेत. बॉल वगैरे कसा टाकलेला आहे बघा चिव मुलांनी खेळत खेळत. इथं फ्रीज क क्लीन करून मोकळी होते न होते तोपर्यंतच फोन आला की पार्सलवाला आलेला आहे खाली म्हणून.
जा शिवांश, जा शिवांश, दीदी बोलते.
बिल्डिंगच्या वर अलाउड नाही आहे कोणाला आणि बिल्डिंगमध्ये कॅमेरे वगैरे आहेत त्याच्यामुळे अलाउड पण नाही आहे कोणाला वर
हो बस.
असं तुझ्याकडेच तुझी साडी दाखव, असं दाखव की दिसलं नाही काय पार्सल खोलायचं.
येण्यासाठी. तर खालीच फोन आला होता की तुमचं पार्सल आलेलं आहे, खाली घेऊन जा म्हणून. तर मग ते गेले होते खाली.
दिसलं नाही.
खूप छान सुंदर अशी विठ्ठल रुक्माईची मूर्ती मला रिसीव्ह झालेली आहे, तुम्हाला मी दाखवते बघा. आधी ते कट करून घेते पार्सल आणि मी पार्सल कट करत होते, शिव आणि स्वामीमध्ये मध्येच करत होते. आणि खूप छान असं सुंदर पॅकिंग आलेलं आहे बरं का मिशोचं. मी त्याची लिंक तुम्हाला पाठवते टॅगमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये पाठवते तुम्हाला. बघा ते किती छान मूर्ती आहे.
दादा आकडला सरक.
मध्ये मध्ये स्वामी येत होता त्यामुळे ते व्यवस्थित दिसली नाही, पण खूप सुंदर असं पॅकिंग आलेलं होतं बाई बरं का
हा पडला हो.
ती रुपये सांगितले सर.
मूर्तीचं.
चांगला आहे का?
कॅमेराला दाखवायचा आधी मीच बघत बसले होते त्याचं नाही का, असं म्हणजे कुठे वगैरे काय झालं आहे का, तडा वगैरे गेलेला आहे का कसं पार्सलच्या दरम्यान वगैरे, म्हणजे
बस की. याच्यावर मोठी बी राहते.
याच्यावर मोठी एक एवढी आहे.
आता आणले.
नाही.
येताना जाताना प्रवासामध्ये
केवढ्याला म्हणते म्हण.
ते तीनशे चौतीस रुपयाला.
ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे कुठे काय झालेलं आहे का म्हणून मूर्तीला न्याहाळून पाहत होते.
हे एवढी बस आहे बारीक.
बस.
आणि तुम्हाला दाखवायचंच विसरले, शेवटला दाखवते तुम्हाला मूर्ती कशी आहे, किती सुंदर आहे, अप्रतिम एकदम रेखीव कोरीव काम,
जय बाप्पा आहे.
नाही ओके.
हुबेहूब पांडुरंगाची मूर्ती आहे विठ्ठल रखुमाई. माझ्याकडे एकदम छोटी मूर्ती झालेली आहे देवाऱ्यावरती नाही का, ती सारखी अशी कलांटते, कलांटत्या मूर्त्या ठेवतात ठेवत नाहीत देवाऱ्यात, त्याच्यामुळं मग ही मूर्ती मी मागवलेली आहे.
येडच आहे ते लेकर का शानी नाही हो. ये पडलं. हा फट झालं.
आणि उद्या बघा मोठी एकादस आहे आळंदी देव देव आळंदीची, आणि देव आळंदी आम्हाला इथून खूप जवळच आहे.
ते गाढवाच बाडव दिसतं. फट झालं का ग?
बघा किती छान नाही का, उद्या अभिषेक पण होईल, त्यांची स्थापना पण होईल
थांब रे, ए थांब की तिला माझ्या पण टाकली.
महादेवाचं पिंड नंतर येते, ते एका दिवशी येत नाही.
मस्तपैकी देव आणि आळंदीच्या एकादशी दिवशी. उद्या मोठी एकादस आहे देव आळंदीची.
थांब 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 थांब. जय शंभू जय शंभू जय शंभू.
किती छान दिसते बघा. थोडंसं फ्लॅश पडत होता उन्हाचा बाहेरचा, त्यामुळे मग थोडंसं हे केलेलं आहे व्यवस्थित, हात वगैरे असं करून नाही का थोडंसं काढून दाखवलेलं आहे तुम्हाला.
विठ्ठल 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 विठ्ठल. मध्ये काढ विठ्ठल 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 विठ्ठल.
मूर्ती किती सुंदर आहे बघा, मस्त आहे. बारा.